शेतकऱ्यांच्या विविध ज्वलंत प्रश्नांवर सरकारकडून केवळ आश्वासने दिली जात असून त्यांची अंमलबजावणी होत नसल्याचा आरोप करत आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नंदुरबार तालुक्यातील नंदुरबार दोंडाईच्या मुख्य रस्त्यावर ठिय्या देत चक्काजाम आंदोलन केले आहे. या आंदोलनाद्वारे संपूर्ण कर्जमाफी तात्काळ करावी, वीज बिल माफ करावं, चोवीस तास वीज पुरवठा सुनिश्चित करावा, सिंचन प्रकल्पांची कामे पूर्ण करून पाणी पुरवठा सुरळीत करावा, पीक विमा योजनेवरील अपूर्ण भरपाई तात्काळ द्यावी, सेंद्रिय खते व बियाणांच्या दरात सवलत लागू करावी, तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत हमीभावाने खरेदी सुरू करावी या प्रमुख मागण्यांचा जोरदार पाढा वाचण्यात आला. प्रहार जनशक्ती पक्ष जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील यांनी सांगितले की सरकारने निवडणुकीपूर्वी भरघोस घोषणा केल्या, मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या प्रश्नांची अंमलबजावणी शून्य आहे. शेतकरी आर्थिक अडचणीत असून शासनाच्या उदासीनतेमुळे आम्हाला रस्त्यावर उतरावं लागत आहे. आमचा संघर्ष शेवटपर्यंत चालूच राहणार आहे. या आंदोलनात प्रहार जनशक्तीचे शेकडो कार्यकर्ते, शेतकरी व महिलांची देखील मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. रस्त्यावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. पोलीस प्रशासनाकडून आंदोलकांशी समजुतीने संवाद साधण्यात आला.
आज शेतकऱ्यांच्या प्रलंबित अ, शेतकऱ्यांचं एकंदरीत कर्जमाफीसाठी असेल, दिव्यांगांचं सहा हजार मानसिक मानधन असेल आणि अ, पेरणी ते कापणी एम आर जी एसच्या माध्यमातून जो खर्च सरकारच्या माध्यमातून झाला पाहिजे तो असेल, अशा असंख्य सतरा मागण्या बच आदरणीय बच्चूभाऊंनी मागणी केलेल्या आहेत, तरी सरकारने मान्य करत नसल्यामुळे हा एल्गार महाराष्ट्र व्यापी चक्काजाम आंदोलनाचा एल्गार पुकारलेला आहे. जोपर्यंत सरकार कर्जमाफी देत नाही तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचं सरकारकडून होत असणारे शोषण जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आंदोलनही थांबणार नाही.
जर आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर?
अजून पुढे मोठं आंदोलन मोठं आंदोलन भाऊच्या आदेशाने मोठं आंदोलन केलं.
अजून पुढे अ, शेतकरी संपावर झाल्याशिवाय राहणार नाही. पुढचं आंदोलन अ, जरी शेतक सरकारने शेतकऱ्याची कर्जमाफी शंभर टक्के आश्वासनं देऊनही झाले नाही तरी शेतकरी संपावर अ, झाल्याशिवाय राहणार नाही आणि तेही आदरणीय लोकनायक बच्चूभाऊच्या नेतृत्वाखाली समद महाराष्ट्रातील शेतकरी हा संपावर झाल्याशिवाय जा राहणार नाही.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.